Sindhu Sindhu.
थोडा चिंतेत आहे मी घरच्या.
विलासबद्दल बोलताय ना? गुप्ते सराफांकडून त्यानं दागिने पळवलेत असं ऐकलंय.
विलासला फौजदारांच्या स्वाधीन करावं असं मलाही वाटायला लागलंय आता.
स्वतःच्या भावाला फौजदाराच्या हाती देतोस, आता तुझं काही खरं नाही.
बाबा, मला तुमच्या बरोबरच राहायचंय.
सिंधू बाळा, आपलं काय ठरलंय माहितीये ना?
सगळं लक्षात आहे माझ्या.
हो ना? मग?
हम्म, झाला लेख लिहून पूर्ण. शीर्षक काय आहे माहितीये? स्त्रीत्वाची परंपरागत व्याख्या मोडीत काढण्याची गरज.
कसली परंपरागत व्याख्या? नक्की कशाबद्दल आहे हा लेख?
स्त्रियांनी घरातली कामं करायची आणि पुरुषांनी मात्र फक्त बाहेरची कामं करायची, ही व्याख्या बदलण्याची गरज आहे. त्यासाठी स्त्रियांनी शिकलं पाहिजे, स्वावलंबी व्हायला.
सर्वात्या, हे बघ, मी घरकामात काय काय शिकणार आहे त्याची यादी बनवली आहे.
सिंधू, अगं काय आहे हे? आणि हे कोणी सांगितलं तुला? सरस्वती बघ, हेच म्हणत होतो मी, आपण लहान मुलांना सुद्धा हेच शिकवतोय की स्त्रियांनी फक्त घरकाम केलं पाहिजे. आपणच त्यांना तसं घडवतोय.
काका, मी नुसतं घरकाम नाही करणार, मला सगळं शिकायचंय, बाहेरची कामं सुद्धा करायची. मी पण इंदू आत्यासारखी नर्स होईल, नाहीतर दुसरं काहीतरी करेन.
हो का? वा वा, छान.
आमचे गुरुजी आम्हाला अं, सावित्रीबाई फुले, आनंदी जोशी आणि पंडिता रमाबाई यांच्या सगळ्यांच्या गोष्टी सांगतात. मलाही त्यांच्यासारखंच काहीतरी मोठं बनायचंय. जमेल ना मला?
नक्की नक्की जमेल बाळा तुला. तू ना फक्त खूप मेहनत कर आणि भरपूर अभ्यास कर, मग बघ सगळं आपोआप होईल.
मला घरातलं कामही आवडतं.
हो तर सगळं शिकवेन, पण असं एकदम नको हो, हळूहळू. चालेल ना?
चालेल.
काकू बघ ना, हे ऐकतच नाहीयेत.
कोण रे?
हेच माझ्या पोटातले कावळे.
अगं बाई,
मी त्यांना म्हणलं बाबांनो अजून गणपतीला दोन दिवस आहेत, तरी ऐकतच नाहीत. म्हणतात मोदक दे, मोदक दे.
अच्छा, असं आहे का?
काकू थोडे मोदक दे ना त्यांच्यासाठी.
आत्ता ह्या वेळी?
दे ना ग काकू, माझा एवढा पण हट्ट नाही पुरवणार का?
सारखं काय आपलं भूक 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 भूक. काकू जवळ काय हट्ट करतोयस? चुकले चुकले.
मी बायको आहे तुमची, मी करून देईन तुम्हाला मोदक, पण त्याच्यासाठी तुम्हाला दोन दिवस वाट बघावी लागेल आणि तुम्हाला मला मदतही करावी लागेल.
बरं, करेन मदत.
चला, म्हणजे या बकासुराचा एकदा बंदोबस्त झाला म्हणायचा. सिंधू, बरं झाला तूच याच्याशी लग्न करून घरात आलीस ते. काय?
अगो किती औषधं घ्यायची दिवसभर, मस्त नको आता.
आई, औषधं घेतल्याशिवाय बरं वाटणार आहे का तुला?
अगो
लहान मुलांसारखी तक्रार करू नकोस. घे बघू शांतपणे. घे आई.
तू काही ऐकायची नाही सो.
सिंधू,
पुरे झाले हो आता.
काय ग, काय बघतेस?
तुम्ही औषधं कशी देताय ते बघतेय मी.
कशासाठी?
मला हे सगळं शिकायचंय ना आजी. एकदा मी हे औषधांचं वगैरे शिकले ना, आता मीच तुम्हाला रोज औषधं देत जाईन, मग तुम्ही लवकर बऱ्या व्हाल, हो ना?
हो बरे, हो बरे नाचून बाई. अगो तुझ्या बोलण्यानेच निम्मे दुखणे पळाले हो माझे. खरोखर देवव्रताचे नशीब थोर हो, म्हणून त्यास एवढी गुणी बायको मिळाली आहे.
पण त्याला नाही ना वाटत तसं. चुकले चुकले, पण त्यांना नाही ना वाटत तसं. तुम्ही सांगा ना त्यांना माझं कौतुक करायला, ते सारखे मला चिडवत असतात.
अगं, देवव्रताला सगळं उशिराच कळतं, पण तू सगळं शिकून घे हो. आपण त्याला दाखवून देऊ की तू त्याच्यापेक्षा किती हुशार आहेस ते.
हो आहेच मी. म्हणजे तुम्ही माझ्या बाजूनी आहात का?
हो अगदी. पण हे आपल्या दोघींचं गुपित बरं का.
तुम्हाला माहिती आहे आत्या, देवव्रत आणि सरू आत्या सारखं कानातल्या कानात काहीतरी बोलत असतात. त्यांचं सारखं काहीतरी गुपित असतं. आता हे आपलं गुपित, तर आपण त्यांच्या समोर असं कानातल्या कानात बोलायचं.
चालेल.
आत्या, आपण हे गुपित आजींसमोर बोललो ग, आता काय करायचं?
नागसूनबाई, आम्हालाही घ्या की तुमच्यात.
अहो काहीतरी महत्वाचं सांगायचंय हो मला, आणि काळजीपोटीच.
मग माझी काळजी नाही का? आहे ना? पाय चेक. अगं काय झालंय तुला भरल्या घरात रडायला?
रडू नको तर काय करू मग मी? एकदा गेलात की दोन दोन आठवडे माझ्या दृष्टीस पडत नाही तुम्ही. आता आला आहात म्हणून जरा मन मोकळं करावं म्हणते तर.
काय मन मोकळं करायचंय ते करून टाक एकदा. आता सांग ना.
अहो भाऊजी ना काही बाई चोरून घरी आणतात. म्हणजे काल सुद्धा त्यांनी एक पिशवी आणली होती आणि फौजदार सुद्धा येऊन गेले हो घरी.
कोण? आपला विलास? अगं डोकं ठिकाणावर आहे का नाही तुझं? काय बोलतीयस?
अहो मी खोटं बोलत नाहीये, विश्वास ठेवा माझ्यावर, मुलांची शपथ हो. अहो मी काय म्हणते, म्हणजे आपण वेगळं बिराड करायचं का? हवं तर आपण एका खोलीत राहू, पण वेगळं राहू. हे असे फौजदार वगैरे आपल्या मागे लागले ना तर नाहक फसू हो आपण. उगाचची कर्म आणि दशा.
उगाच तोंडाला येईल ते बोलू नकोस हा. तू घर जोडायला आलीस की मोडायला?
अहो पण तुम्ही नसताना.
ते दोघं काय खातायत तुला?
अहो विलास भाऊजी,
एक शब्दही बोलू नकोस तू. मी नसलो की तुझा इथे छळ होतो असं आधी म्हणायची, आणि आता काय काढलंयस हे भलतच. हे सगळे तुझ्या मनाचे खेळ आहे. माहेरी जायला निमित्त हवं म्हणून ही सगळी नाटकं.
अहो तसं नाही हो, मी खरंच खोटं बोलत.
पुरे, हा विषय इथेच बंद.
काय झालं? असं काय पाहताय?
तुझ्या चेहऱ्याकडे बघतोय. मधल्या काळात मी नसताना तू किती किती आणि काय काय सोसला असशील याचा विचार करतोय.